श्री स्वामी समर्थ यावर्षी दिवाळी हा सण सहा दिवसांचा आहे आणि या सहा दिवसांमध्ये अतिशय महत्त्वाचा दिवस म्हणजे लक्ष्मीपूजन अश्विन महिन्यातील अमावस्या वार येतोय मंगळवार आणि तारीख एकवीस ऑक्टोबर या दिवशी आपण लक्ष्मीपूजन साजरं करणार आहे मित्रांनो या पृथ्वीतलावरती माता लक्ष्मी येण्याचा दिवस आणि ज्या घरामध्ये लक्ष्मीपूजन योग्यरित्या केलं जातं त्या घरामध्ये लक्ष्मी माता थांबते आणि तुमच्या घरात जर लक्ष्मी माता थांबली तर सात पिढ्यांची गरिबी दूर होते आणि घर धन आणि धान्याने भरून जातं परंतु तुमच्या घरामध्ये लक्ष्मी कशी थांबवावी आणि त्यासाठी लक्ष्मीपूजन कसं करावं लक्ष्मीपूजनाचा मुहूर्त काय आणि त्या दिवशी एक असा उपाय आपण करणार आहोत की तो उपाय जर केला तर सात पिढ्यांची गरिबी दूर होणार आहे करोडपती तुम्ही बनणार असा उपाय म्हणजे हा उपाय जो आहे तो या व्हिडिओमधून पाहणार आहोत लक्ष्मीपूजनाच्या दिवशी मातेला फुलं कुठली अर्पण करावी नैवेद्य कुठला अर्पण करावा लक्ष्मी मातेच्या पूजनाच्या दिवशी घरातील सौभाग्यवती स्त्रियांनी साड्या कुठल्या परिधान कराव्यात ते सुद्धा आपण पाहणार आहोत एवढंच नाही तर लक्ष्मी मातेचा वास तुमच्या घरामध्ये आहे का लक्ष्मी माता तुमच्या घरामध्ये प्रवेश करते का याचा संकेतसुद्धा याच व्हिडिओमधून आपण पाहणार आहोत आणि त्यासाठी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा तरच तुम्हाला सर्व माहिती होईल व्हिडिओ अर्धवट सोडू नका आणि चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि जर अशा पद्धतीनं तुम्ही लक्ष्मीपूजन केलं तर तुमच्या घरामध्ये लक्ष्मी माता राहणार तुमचं दुःख दारिद्र्य सगळं नष्ट होऊन जाणार वैभव कीर्ती तुम्हाला प्राप्त होणार आणि अशी ही संधी सोडू नका कारण शेकडो वर्षातून असा पवित्र समयी यावर्षी लक्ष्मीपूजनाला आलेला आहे आणि त्यासाठी व्हिडिओ हा नक्की पहा अशा पद्धतीने लक्ष्मीपूजन करा तर मित्रांनो दिवाळीच्या रात्री हे काम तुम्ही अवश्य करा की जे मोठमोठे धनवंत लोक आज करतात म्हणून त्यांच्याकडे लक्ष्मी आणि हे जर काम केलं तुम्ही तर तुमच्या घरात पूर्ण वर्षभर धन राहणार लक्ष्मीपूजनाच्या दिवशी माता लक्ष्मीला तीन वस्तू कधीही अर्पण करू नका जर तुम्ही अर्पण केल्या तर माता लक्ष्मी क्रोधित होते आणि मित्रांनो दिवाळीच्या दिवशी अशी एक वस्तू तुम्हाला जर घरात दिसली म्हणजे काही संकेत तर लक्ष्मी माता तुमच्या घरामध्ये प्रवेश करते बघा हे सुद्धा आपण पुढे पाहूया तर मित्रांनो धर्मशास्त्रानुसार दिवाळीचं पर्व हे अत्यंत शुभ आहे अत्यंत दुर्लभ आहे कारण धनसंपत्ती प्राप्त करण्यासाठी हा एक उत्तम प्रकारचा समय मंगल मंगल समय लक्ष्मीपूजनाचा वैभव कीर्ती याचा हा उत्सव आहे तर मित्रांनो आपल्या पंचांगानुसार लक्ष्मीपूजन एकवीस ऑक्टोबरला आहे म्हणजे अश्विन महिन्यातला हा मंगळवार आहे एकवीस ऑक्टोबर तारीख आहे आणि याच दिवशी आपण अमावस्येच्या दिवशी लक्ष्मीपूजन साजरं करणार आहोत या दिवशी आपण माता लक्ष्मी गणेश भगवान माता सरस्वती कुबेर यांची पूजा करणार आहोत तर मित्रांनो ही पूजा करण्याचं कारण आपल्या जीवनामध्ये कुठलाही वाईट प्रभाव पडू नये सदैव आपलं घर धनसंपत्तीने भरून राहावं यासाठी दिवाळीच्या पूजेचा जो हा मुहूर्त आहे हा महत्त्वाचा आहे लक्ष्मीपूजनाचा आणि मित्रांनो सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मुहूर्त आहे ना लक्ष्मीपूजनाचा सहा वाजून दहा मिनटांनी संध्याकाळी ते आठ वाजून चाळीस मिनटापर्यंत लक्ष्मीपूजन आपण करा मित्रांनो ध्यान देऊन ऐका संध्याकाळी सहा वाजून दहा मिनिट ते आठ वाजून चाळीस मिनिटापर्यंत लक्ष्मीपूजनाचा हा मुहूर्त आहे अतिशय शुभ मुहूर्त कुठलंही पंचांग बघण्याची गरज नाही शुभ मुहूर्तावरती जो व्यक्ती पूजा करतो लक्ष्मी मातेची त्यांच्या घरात सदैव माता लक्ष्मीचा वास राहतो आणि शुभ मुहूर्तावरती केलेले पूजन लक्ष्मी मातेला आवडतं माता, माता लक्ष्मी आपल्या घरातले सगळे कष्ट दूर करते आपल्या घरामध्ये धनाची वर्षा करते तर मित्रांनो आता आपण पाहणार आहोत की लक्ष्मी मातेला कोणत्या गोष्टी अर्पण करू नयेत जर त्या अर्पण केल्या तर दारिद्र्य येतं बघा आपल्या घरात माता लक्ष्मी माता नाराज होते तर मित्रांनो लक्ष्मी मातेला प्रसन्न करणं एवढं सोपं नाही कारण जो व्यक्ती माता लक्ष्मीला प्रसन्न करतो तो व्यक्ती धनवान बनतो कित्येक पिढ्यापासून असणारी जी गरिबी दूर होते सात पिढ्यांची गरिबी दूर होते माता लक्ष्मी प्रसन्न झाल्यानंतर जीवनामध्ये धनसंपत्ती तर येतेच परंतु कीर्ती आणि सौभाग्य सौभाग्यशाली जीवन आपल्याला मिळतं सगळ्या कष्टातून मुक्तता होते अनेक आजारातून सुद्धा मुक्तता होते लक्ष्मी माता तुमच्या घरात असल्यानंतर आजारसुद्धा होत नाहीत बघा लक्ष्मी माते ज्यावेळेस आपण पूजन करतो त्यावेळेस नामस्मरण हे महत्वाचंच आहे जो व्यक्ती माता लक्ष्मीला दिवाळीला प्रसन्न करतो त्या व्यक्तीच्या घरातलं दारिद्र्य लगेच नष्ट होतं बघा कारण सद्बुद्धी देणारी माता आहे सरस्वती माता पण तीच आहे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो माता लक्ष्मी ज्या घरात वास करते त्या घरात विश्वास आणि ज्या घरात पूजा होते त्याच घरात माता लक्ष्मी म्हणून मित्रांनो लक्ष्मी मातेला अशा काही तीन गोष्टी अर्पण करू नका नाहीतर तुमचं घर बर्बाद होऊन जाईल आणि याला प्राचीन ग्रंथाचा आधार आहे गरुड पुराणानुसार ही माहिती सगळी तर सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो ऐकून घ्या की दिवाळीच्या वेळेस जो सण आपण साजरा करतो तो कर्ज काढून दिवाळी साजरी कधीही करायची नाही कारण जो व्यक्ती कर्ज काढून दिवाळीचा सण साजरा करतो त्याच्या घरात शेवटपर्यंत कर्ज राहते तो व्यक्ती माता लक्ष्मीच्या कृपेपासून वंचित राहतो लक्षात घ्या आपल्याकडे धन नसलं तरी चालेल परंतु मातेची पूजा करताना तुमच्याकडे धन नसू द्या पैसा नसू द्या परंतु पूजा जर मनापासून हृदयापासून मातेचं नामस्मरण केलं ना तरीही माता प्रसन्न होते परंतु लक्षात घ्या ज्यांच्याकडून तुम्ही कर्ज घेतले म्हणजे कर्ज देणारा आणि घेणारा दोघांच्या वरतीही लक्ष्मी माता क्रोधित होते दारिद्र्य निर्माण होते त्यामुळे कर्ज काढून कधीही तुमचा हा दिवाळीचा सण साजरा करू नका हे सगळ्यात महत्वाचं आहे आणि दुसरी बाब म्हणजे मित्रांनो हा जो दिवस आहे दिवाळीचा म्हणजे अमावस्येचा राहू आणि केतू आपल्या राशीत असतात आणि जे लोक कर्ज घेतात कर्ज देतात त्यांना राहू आणि केतू कंगाल बनवून टाकतो घरात दारिद्र्य येतं आणि अशा घरातून माता लक्ष्मी रुसून निघून जाते आणि सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो पुढची गोष्ट की माता लक्ष्मीला ज्या वेळेस तुम्ही पूजन करताय पूजना दिवशी जे धन तुम्ही ठेवताय त्या ठिकाणी पूजनासाठी ते धन छल आणि कपटापासून दुसऱ्याला लुबाडून कमावलेलं ते धन नाही पाहिजे हां ते जे धन मातेसमोर ठेवताय ते धन तुम्ही कष्टानं कमवलेलं पाहिजे आणि मित्रांनो असं कपटातून ठेवलेलं ते धन मातेपुढे जर तुम्ही पूजा केली तर माता क्रोधित होते आणि पुढचा मुद्दा मित्रांनो ज्यावेळेस आपण लक्ष्मीचं पूजन करतो त्यावेळेला माता लक्ष्मी गणेश सरस्वती कुबेर यांच्या ज्या आपण मूर्त्या आणतो ना त्या मूर्तीला कुठलाही प्रकारचा तळा गेलेला नसावा आता काही लोक कागदाचे चित्रसुद्धा आणतात ते सुद्धा व्यवस्थित पाहिजे बघा कुठेही फाटलेलं नाही पाहिजे कारण जर अशा वस्तूला तडा गेलेला असतील मातीच्या मूर्ती म्हणजे त्या खंडित मूर्ती असतील तर लक्ष्मी मातेला राग येतो क्रोधित होते माता आणि तुमच्या घरातून निघून जाते आता सगळ्यात महत्त्वाचा पुढचा भाग पाहू आपण पूजेला ज्या वेळेस तुम्ही लक्ष्मी मातेचं पूजन करताय ना तो आपण पाटावर पाटावरती त्याच्यावरती जे आसन असतं त्या ठिकाणी लाल कपडा आवश्यक आहे लाल कपड्याचंच आसन मातेला आवडतं सफेद निळा काळा कपड्याचा वापर करू नका कारण लाल रंग हा सर्वश्रेष्ठ मानला जातो आणि माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे भगवान श्रीकृष्णाने स्वतः सांगितलंय की जो व्यक्ती लाल कपडा आसनावरती माता लक्ष्मीचे पूजन करील त्याच्या घरामध्ये धन वैभव कीर्ती प्राप्त होते त्याला मिळते लक्ष्मी माता देते त्याला आणि अगदी आनंदाने लक्ष्मी माता त्या घरामध्ये त्या लाल कपड्यावरती माता विराजमान होते आता पुढचं महत्त्वाचं पूजेमधलं मित्रांनो लक्ष्मी मातेच्या पूजनाच्या वेळेस जो नारळ असतो तो परिपूर्ण पाहिजे म्हणजे नारळाला शेंडी पाहिजे सोडलेला नारळ कधीही ठेवायचा नाही त्या ठिकाणी कारण नारळ हे लक्ष्मीचं प्रतीक आहे पुढचा मुद्दा की माता लक्ष्मीच्या पूजनामध्ये तांदूळ हे सगळ्यात महत्त्वाचं आहे दिवाळीच्या वेळेस म्हणजे पूजनाच्या वेळेस माता लक्ष्मीला तांदूळ अर्पित करतात लक्षात घ्या तांदूळ आहेत ना ते अख्खे पाहिजेत असे तुटलेले तांदूळ नकोत अर्धे तुटलेले असतात ना तसे वापरायचे नाही लक्ष्मी नाराज होते सगळ्यात महत्त्वाचं लक्ष्मी तुमच्या घरात असेल तर दिवाळीचा जो काळ हा सहा दिवसांचा पूर्ण काळ या काळामध्ये आपल्या घरातील तांदूळ कधीही कोणाला देऊ नये उसने देऊच नये असं केल्यास प्रत्यक्षात लक्ष्मी माता तुमच्या घरातून निघून जाते कारण तांदळाचं प्रतीक म्हणजे प्रत्यक्षात लक्ष्मी माता आहे आणि पुढचा मुद्दा ज्या वेळेस आपण लक्ष्मी पूजन करतोय त्यावेळेस तुळस अर्पण करू नये कारण माता लक्ष्मीच्या बरोबर गणपती बाप्पा असतात सरस्वती माता असते त्यामुळे तुळस त्या ठिकाणी अर्पण करू नये मातेला जो प्रसाद आहे सगळ्यात जास्त बघा कुठला नैवेद्य आवडतोय हलवापुरी खीरपुरी हे लक्ष्मी मातेला सगळ्यात जास्त नैवेद्य आवडतो मंगळवार हा दिवस माता लक्ष्मीला समर्पित आहे संतोषी मातेलाही समर्पित आहे म्हणून यावर्षी येणारी आपली दीपावली लक्ष्मीपूजन हे, लक्ष्मी हे मंगळवारचे त्यामुळे हा दिवस अतिशय शुभ आहे तुमच्या घरात लक्ष्मी येण्याचा आणि लक्ष्मीचा सन्मान योग्य करण्याचा दिवस आहे आता सगळ्यात पुढचं पाहणार आहोत आपण मित्रांनो शास्त्रानुसार लक्ष्मीपूजनाच्या दिवशी तुमच्या घरातील स्त्रिया आणि त्या स्त्रियांनी लाल गुलाबी आणि पिवळा भगवा या प्रकारच्या ज्या साड्या आहेत त्या परिधान कराव्यात कारण लक्ष्मी मातेला पांढरा रंग अजिबात आवडत नाही लक्षात घ्या पांढरा रंग विधवेचं प्रतीक आहे काळा रंग शनीचं प्रतीक आहे त्यामुळे अशी कपडे परिधान करू नका लक्ष्मीपूजनाच्या दिवशी मातेला सगळ्यात जास्त लाल रंग आवडतो आणि त्यामुळे या लक्ष्मीपूजनाच्या दिवशी आपण लाल गुलाबी हेच रंग आपण परिधान करा आपल्या घरातील स्त्रियांनी सगळ्यात पुढचं महत्त्वाची बाब आहे दिवाळीच्या दिवशी घरातील आपल्या सौभाग्यवती ज्या आहेत त्यांनी मोठं कुंकू त्या ठिकाणी लावा आपल्या कपाळी शृंगार पूर्ण करावा पैंजण पायामध्ये असा सगळा शृंगार करायचा आहे शृंगार त्यामुळे माता लक्ष्मी आनंदित होते आणि माता लक्ष्मीला हा जो आनंद आहे तो फार आहे कारण स्त्री ही आदिशक्ती आहे लक्षात घ्या स्त्री शक्ती आहे ती आणि ज्या स्त्रीनं पूर्ण शृंगार केला आहे मातेच्या आवडीची साडी घातली आहे त्या ठिकाणी माता लक्ष्मीला आनंद होतो आणि माता लक्ष्मी त्या ठिकाणी सौभाग्यवती हो असं वरदान त्या ठिकाणी त्या स्त्रीला देते तर मित्रांनो लक्ष्मीपूजनाच्या दिवशी निळी साडी अजिबात घालायची नाही परिधान करायची नाही स्त्रियांनी कारण निळी साडी ही लक्ष्मीच्या बहिणीचं प्रतीक आहे म्हणजे दारिद्र्य त्यामुळे निळी साडी जर आपल्या घरात आपण कोण परिधान करत असेल तर करू नका दारिद्र्य आपल्या घरामध्ये येईल सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा पुढे आता की ज्या वेळेस आपण लक्ष्मी मातेचे पूजन करतो त्यावेळेस तुमच्या ऐपतीप्रमाणे बघा कोणाकडे सोन्याचा शिक्का असेल तर उत्तमच आहे सोन्याचा नसेल तर चांदीचा शिक्का पूजनामध्ये पाहिजे आणि हे दोन्ही नसेल तर एक रुपया असेल तरीही चालतो धन ठेवूनच पूजन करायचे कारण देवता ही धनाची आहे मोकळं पूजन करायचं नाही आता माता लक्ष्मीला अर्पण काय करावं तर सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो मातेला कमळाचं फूल अर्पण करावं त्याचं कारण माता कमळाच्या फुलावर बसून प्रगट झालेली कमळाचं फूल मातेचं वाहन आहे पण तरीसुद्धा कमळाचे फूल आपल्याला जर नाही मिळालं तर मातेला गुलाबाचं फूल अर्पण करा तेसुद्धा आवडतं आणि पुढचा मुद्दा लक्ष्मीपूजनाच्या दिवशी त्यावेळेस गणेशाला आपण दुर्व अर्पित करा कारण गणेशाला आपण दुर्व अर्पित केल्यानंतर आपलं भाग्य चमकतं आणि लक्ष्मीपूजनाच्या वेळेस सुकलेली फुलं अजिबात वाहू नका कारण जो व्यक्ती सुकलेली फुलं अर्पित करतो तो नरकात जातो कारण कारण जसं आपण उष्ट आपण जेवण ठेवलं की नाही त्याप्रकारे आपण सुकलेली फुलं जर ठेवली तसा या ठिकाणी आपल्याला शाप मिळतो तर पाच फळे असावीत त्या ठिकाणी पूजनाच्या वेळेस पाच मिठाया असाव्यात आता काही वेळेला काय होतं सगळ्यांची परिस्थिती सारखी नाही पाच मिठाई जर आपल्याकडे नसेल तर बत्ताशे असतात ना गोल साखरेचे बत्ताशे लक्ष्मी मातेला फार आवडतात ते बत्ताशे आपण त्या ठिकाणी लक्ष्मी मातेला अर्पण करा आणि सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो या सगळ्या गोष्टी आपल्याकडे नसतील आता सगळ्यांची परिस्थिती सारखी नसते तर लक्ष्मी मातेच्या पूजनाच्या वेळेस प्रामाणिक भक्ती महत्त्वाची बघा एखादं कुटुंब प्रामाणिक आहे मातेची अगदी मनापासून भक्ती करते त्यांच्याकडे हे सगळं काही नाही अर्पण करण्यासाठी तरीसुद्धा मित्रांनो भक्ती ही फार मोठी हृदयापासून केलेली भक्ती ही लक्ष्मी मातेला आवडते लक्ष्मी माता त्या घरामध्ये राहते परंतु सगळ्या गोष्टी मुहूर्तानुसार व्हाव्यात त्या मुहूर्ताला लक्ष्मी माता आपल्या घरात प्रवेश करत असते आणि मित्रांनो पुढची माहिती पूजनाची लक्ष्मी पूजनामध्ये जो दीपक लावतो ना तो दीपक उजव्या बाजूला आपण ठेवायचे आणि धूप आहे तो डाव्या बाजूला ठेवायचा आहे हे, हे सगळ्यात शुभ मानलं जातं बघा लक्षात घ्या लक्ष्मीपूजनामध्ये सफेद फूल अजिबात अर्पण करू नका कारण माता अमर आहे मातेचा अमर आहे आणि असे फूल जर अर्पण केलं आपण पांढरं तर मातेला क्रोध येतो माता आपल्या घरातून निघून जाते आता पुढचा मुद्दा आहे ज्यावेळेस तुम्ही लक्ष्मीपूजन करताय त्यावेळेस अगरबत्ती अजिबात लावू नका लक्षात घ्या धूप लावा कारण अगरबत्ती ही कळकापासून म्हणजे बांबूपासून बनवली जाते आणि कळक बांबूमध्ये भगवान विष्णू असतात त्यामुळे मातेला राग येतो क्रोधित होते आणि माता निघून जाते आणि पुढचा मुद्दा मित्रांनो वेदामध्ये सांगितलंय की लक्ष्मीपूजन ज्या वेळेला तुम्ही करताय त्या लक्ष्मीपूजनाच्या वेळेस लक्ष्मी मातेचे नामस्मरण त्याबरोबर भगवान विष्णूंचे नामस्मरण करा मातेला फार आनंद त्या ठिकाणी होतो कारण ज्या ठिकाणी माता लक्ष्मी असते त्या ठिकाणी भगवान श्रीहरी आपले निश्चितच असतात आणि पतीचं नामस्मरण केलं म्हणजे पत्नीला तर आनंद होतोच आता पुढचे संकेत आहेत की लक्ष्मी माता तुमच्या घरात प्रवेश केलाय का त्याचेसुद्धा बघा निसर्ग काही संकेत दाखवतो आपल्याला निसर्ग म्हणजेच परमेश्वर आहे आणि ते संकेत म्हणजे मित्रांनो पाल तुम्ही पूजा करताय तुमच्या भिंतीवरती तुम्हाला पाल दिसली पूजा करते वेळेस किंवा उंदीर तुम्हाला दिसला त्यावेळेस आला तुमच्या घरात चुकून तर फार मोठा शुभ संकेत आहे की लक्ष्मी माता तुमच्या घरात येते कारण ಸಮರ್ಥ ಶ್ರೀ ಗುರುತೆ ವದ್ತ